Welcome back to another video. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत की माझी सेकंड अपॉइंटमेंट कशी झाली, तिथं मला कोणते औषध देण्यात आले किंवा काय सांगण्यात आलं, हे सगळं काही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तर मित्रांनो, मी काल गेलो होतो संगमनेरला. संगमनेरला जाताना भरपूर एन्जॉय पण केला, कारण आपण बाईक राईड करत गेलो होतो माझ्या मित्रासोबत. दोन जण आम्ही होतो, एक जणाने इकडनं चालवलं, एक जणाने तिकडनं चालवली. तर त्यासोबतच चला आपण जाणून घेऊया की संगमनेरला गेल्यावर मला डॉक्टरांनी काय सांगितलं किंवा कोणते औषध दिले. मित्रांनो, अपॉइंटमेंट बुक करण्याआधी मी आगल्या दिवशी मेसेज केला होता, म्हणजे शुक्रवारी सकाळी मेसेज केला आणि मला तिकडनं रिप्लाय आला की तुम्ही 2पर्यंत येऊन जा. तर मग आम्ही 2च्या टाईमच्या हिशोबाने निघालो होतो. तर सकाळी 10 वाजता आम्ही इथून निघालो आणि एक्झॅक्टली आम्ही 2 वाजता तिथं पोहोचलो. 2 वाजता पोहोचल्यानंतर आम्ही तिथं फीस पे केली, जी की सेकंड टर्मला, म्हणजे जेव्हा पण तुम्ही सेकंड अपॉइंटमेंटला जातात 2 महिन्याच्या आत, तर तुम्हाला 300 रुपये पे करावं लागतात. तर मी 300 रुपये फी पे केली. त्याच्यानंतर टोकन घेतलं आणि टोकन घेतल्यानंतर माझा नंबर होता 453. खूप खूप मोठा लाईन लागलेली होती. आणि काय सांगू मित्रांनो, 2 वाजता जेव्हा मी गेलो तेव्हा 200वा नंबर चालू होता आणि जवळपास मला लागले 4 ते 5 तास वेटिंगला. म्हणजे एवढी तुफान गर्दी होती, कारण सॅटर्डे होता आणि खूप सारी गर्दी होती. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की किती गर्दी आहे आणि इथं मेडिकल गडे इकडं. ओके, तर अपार्ट फ्रॉम that तर आपण टॉक करूया की आता मला कोणते मेडिसिन दिले. तर मित्रांनो, मला आता 10% वाला finestoride दिलेले आहे. Sorry, so is this one आणि एक हे आपल्याला सकाळी लावायचं आहे. ओके, आणि हे आपल्याला रात्री लावायचं आहे. तर याची किंमत ऑलमोस्ट आहे 1553 आणि याची आहे 900 रुपये. आणि त्याचबरोबर आपल्याला दिले finestoride च्या ह्या टॅबलेट. तर एवढं सगळं मेडिकल आपल्याला दिलं जातं. आणि याच्या मागच्या महिन्यात मी वापरत होतो हे 5%वालं minoxidil. ओके, सो यावेळेस मला चेंज करून दिलेलं आहे की, आणि डॉक्टरांनी माझी स्काल्प वगैरे चेक केली. स्काल्प चेक केल्यानंतर त्यांनी सांगितलं की रिझल्ट तर दिसत आहेत तुझे, चांगले झालेले आहेत केस दाट. आणि मी त्यांना फोटो पण दाखवला मागचा, तर ते म्हणे चांगले आहे की अजून एकदा पुढच्या महिन्यात ये, आता काही वगैरे कटिंग वगैरे करू नको आणि मग दाखव म्हणे. ठीक आहे म्हटलं. म्हणजे मला एक खुशीची गोष्ट तुम्हाला सांगू वाटते ते की मला एक जण तिथं जे डॉक्टर होते, लेडी डॉक्टर होते, I don't know his name, पण त्यांनी मला ओळखलं की तुम्ही व्लॉग बनवले का? तर म्हटलं हो, मी व्लॉग बनवले. तर त्यांनी मला लगेच तिथून मला थोडंसं पुढे नंबर लावून दिला की मला म्हणजे थोडी कॉम्प्लिमेंटरी मिळाली मित्रांनो, असं म्हणू शकता तुम्ही. तर मला डॉक्टरांची पण त्यांनी ओळख करून दिली की यांनी व्लॉग बनवले तर यांचे व्लॉग मी पण पाहिले होते असं तसं. तर डॉक्टरांनी मला विचारलं काही प्रश्न की बाई काय करतोस काय नाही असं तसं. ठीक आहे म्हटलं, मी एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि व्लॉग कधी करतो म्हणे. म्हटलं करतो सॅटर्डे संडे कधीतरी. <laughs> मग त्यांनी मला सांगितलं ओके म्हणे, आता म्हणे माझ्यावर डॉक्युमेंटरी पण बनणार आहे म्हणे, असं बोललेले. ते ऐकून थोडं मस्त वाटलं कारण आणि अजून मला एक दोन जण तिथं भेटले, ते पण म्हणाले की भावा तुझे व्लॉग आम्ही बघितले, तू चांगला व्लॉग बनवतो. म्हटलं वा, आपला काहीतरी व्लॉग बनवायचा आज काहीतरी उपयोग झाला आहे आणि कोणीतरी मला तिथं ओळखलं, त्यांनी मला येऊन भेटलं, 2-3 जण भेटले मला तिथं आणि त्याचबरोबर डॉक्टरांनी सुद्धा मला ओळखलं. That's great. चला मग, तर आम्ही निघालो होतो मित्रांनो सकाळी 11 वाजता पुण्याहून डायरेक्ट संगमनेर आणि पोचत पोचत आम्हाला 2 वाजले. त्यानंतर आम्ही मग गेलो एका ठिकाणी, तिथं जेवण वगैरे केले. जवळपास आम्हाला तिथं 7 वाजून गेले आणि जेवण करत करत किंवा टाइमपास थोडा करत संगमनेरमध्ये आम्हाला वाजले 9. मग आम्ही स्टार्ट केली राईड बाईकने, एकदम तुफान स्पीडने गेलो. <laughs> तुफान स्पीडने म्हणजे तुम्ही जाऊ नका मित्रांनो, 80-90च्या स्पीडने चालत होतो. आणि रस्ता पण काही ठिकाणी कन्स्ट्रक्शन काम चालू आहे, एकच लेन चालू आहे, तर त्या ठिकाणी सावधानीने गाडी चालवावं लागते, नाही तर कारण समोरून खूप वाहनं येत होते आणि डोळ्यावरती ते लाईट रात्रीचं, म्हणजे खूप कष्ट करावं लागले सर काल. <laughs> त्याच्यानंतर मग आम्ही एका ठिकाणी थांबलो, तुम्ही बघू शकता मस्तपैकी आम्ही मिल्क वगैरे पिलं त्या ठिकाणी आणि त्यानंतर मग घरी आलो. तर सेकंड अपॉइंटमेंटचा एक्सपिरियन्स खूप मस्त होता, खूप सारे लोकं भेटले आणि minoxidil वगैरे मला परत दिलेले आहे. तर असे होते हे आपले 2 प्रोडक्ट. तुम्हाला काही क्युरीज असतील किंवा काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. छोटासा व्लॉग आहे आणि अजून मी बरेचसे काही पुढे व्हिडिओ बनवत राहणार आहे minoxidilवर आणि माझ्या ग्रोथ काय आहे, माझ्या केसांची सगळी प्रोग्रेस मी तुम्हाला दाखवत राहणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि काही डाऊट असेल, त्या हॉस्पिटलबद्दल काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. तर एवढंच मी या व्लॉगमध्ये सांगणार होतो. तर मला वाटतं की सफिशियंट इन्फॉर्मेशन ही सेकंड अपॉइंटमेंटची झाली. जर तुम्हाला अजून काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय दिला. तुम्ही इंस्टाग्रामला मला फॉलो पण करू शकता, खाली ID mention आहे. चल तर मग भेटूया नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, त्यामध्ये मी तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन देणार आहे. Bye bye, take care guys.